हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहे vidharbha स्पेशलमध्ये तांदूळ जिऱ्याची भाजी. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात कमेंट करून मला नक्की सांगा. तर आमच्या vidharbhaकडे याला तांदूळ जिऱ्याची भाजी म्हणते आणि ही सीझनल भाजी आहे. उन्हाळ्यामध्ये खूप टेस्टी आणि पौष्टिक अशी लागते. भाजीसाठी आवश्यक सर्व तयारी करून घेतली होती. मस्तपैकी कांदा कापून घेतला होता, भाजी निसून मस्त कट करून घेतली होती, मिरच्या खुडून घेतल्या होत्या. नंतर गॅसवर पॅन गरम करून त्यामध्ये तेल गरम करायला ठेवले होते. बघा, मिरच्या छान खुडून घेतलेल्या आहे आणि आवश्यक तेवढे मसाले काढून घेतलेले आहे. सर्वांनी आपापल्या टेस्टनुसार अकॉर्डिंगनुसार मसाले घ्यायचे आहे. तिखट, हळद, धनापूड आणि थोडंसं गरम मसाला घेतला आहे. सोबतच घेतला आहे चवीनुसार मीठ. तेल गरम झाले होते, मग त्यामध्ये टाकला आहे मस्तपैकी जिरं, मोहरी आणि आपण जो कांदा चिरला होता तो. या भाजीला कांदा असा भरपूर असा लागतो, जेवढा कांदा जास्त तेवढी ही भाजी तेवढीच टेस्टी वगैरे लागते. त्या मस्तपैकी आपण कांदा शिजवायला ठेवला होता आणि कांद्याचा कलर चेंज झाला का त्यामध्ये टाकलेले आहे आपण खूड मिरची, म्हणजे सुकलेली मिरची आहे ते खुडून टाकलेली आहे. सोबतच त्यामध्ये टाकले आहे आपण आपल्या आवडीनुसार मसाले, हळद, तिखट, गरम मसाला, धनापूड आणि मीठ. आता मस्तपैकी आपण मसाले एकजीव करून घेतलेले आहे कांद्यामध्ये. आता त्यामध्ये टाकणार आहे मस्तपैकी तांदूळ जिऱ्याची भाजी, जे निसून धुवून चिरून घेतलेली होती. बघा मस्तपैकी आता आपण याला एकजीव करून घेऊया. बघा छान अशी भाजीचा कलर पण खूप छान येतो आणि जेव्हा ही भाजी आपण घरात करतो तेव्हा इतका सुंदर स्मेल येतो की नाही, असं मेथीची भाजी आपण सुकी भाजी करतो ना त्याच पद्धतीने या भाजीचा पण मस्त घरात स्मेल येतो. बघा माझी खूप फेवरेट भाजी आहे ही आणि माझ्या मम्मीच्या हातची तर खूप टेस्टी लागते बघा. आणि उन्हाळ्यामध्ये या भाजीचा चव जे आहे ते दुप्पट होते आणि रसाबरोबर ही भाजी एक नंबर लागते. बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि मोकळी सुकी भाजी आपली तयार होत आहे. आपण त्याला एक वाफ देणार आहे. हे बघा, माझ्याकडे रोज सायंकाळी माझ्या मम्मीकडे आंब्याचा रस असतो, त्याबरोबर सुक्या भाज्या असतात बघा. तर ही भाजी आहे आपली vidharbha स्पेशल तांदूळ जिऱ्याची भाजी. तर तुम्हाला आज माझी ही भाजी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे पण मला सांगा, कारण प्रत्येकाकडे आपल्या ह्या भाजीला वेगवेगळे नाव असतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.